नाशिक जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेत मोठा भूकंप, करोना काळातील कोट्यवधींचा घोटाळा उघड. नाशिक जिल्हा रुग्णालय आणि मालेगाव सामान्य रुग्णालयात करोना काळात मॉड्युलर ICU उभारणीच्या नावाखाली तब्बल 11 कोटी रुपयांचा घोटाळा झाला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. क्रेनोव्हेटिव्ह पॉवरटेक प्रा. लि. नावाच्या बनावट परवाना असलेल्या कंपनीला काम दिलं गेलं आणि सरकारची फसवणूक झाली. या कंपनीकडून सादर केलेले औषध परवाने व प्रमाणपत्रे बनावट असल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे या कंपनीच्या शेअरहोल्डरमध्ये जिल्हा रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याची पत्नी आणि वडील असल्याचंही उघड झालं आहे. 2021 ते 22 मध्ये ECRP-2 अंतर्गत 30 खाटांचे मॉड्युलर ICU नाशिकला आणि 10 खाटांचे ICU मालेगावला उभारण्याचे काम सुरू झाले. परंतु यासाठी निवडलेली कंपनी खोटी निघाली आणि सुमारे 11 कोटींहून अधिक रक्कम या कंपनीला अदा झाली. या कंपनीला केवळ ICU उभारणीसाठीच नव्हे, तर व्हेंटिलेटर, होल्टर मॉनिटर यासारख्या उपकरणांसाठी देखील एकूण 11 कामे देण्यात आली. या प्रकरणात आता जिल्हा परिषदेच्या मावळत्या CEO Ashima Mittal यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. हा घोटाळा सध्या 11 कोटींपर्यंत असला तरी राज्यभरात याची व्याप्ती 50 कोटींपर्यंत पोहोचू शकते, अशी भीती आहे. आरोग्य व्यवस्थेतील विश्वासाला तडा देणारा हा प्रकार किती गंभीर आहे हे काळच ठरवेल. असंच न्यूजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. GD news.